पती पत्नीच्या पवित्र नात्याला काळीमा फासण्याचं पाप काही विकृत मनोवृत्तीच्या व्यक्ती करत असल्याच्या अनेक घटना समोर येत आहे. एका पस्तीस वर्षाच्या महिलेने प्रियकराच्या मदतीने अनैतिक संबंधात अडथळा ठरतोय म्हणून स्वतःच्या पतीचा खून केल्याची निंदनीय घटना कोल्हापुरात घडलीय. संजय अल्लाबक्ष शिकलगार, वय वर्ष अडोतीस, मूळ राहणार यादवनगर जयसिंगपूर, सध्या राहणार लक्ष्मीनगर धारणगुत्ती असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ही घटना बुधवारी धारणगुत्ती तालुका शिरोळ येथे घडली. या खून प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात पत्नी दीपा संजय शिकलगार, वय वर्ष पस्तीस, राहणार लक्ष्मीनगर धारणगुत्ती, प्रियकर दर्शन भगवान कांबळे वय वर्ष छत्तीस, त्याचा भाऊ अमृत भगवान कांबळे व त्याचा काका स्वागत विजय कांबळे तिघे राहणार धारणगुत्ती तालुका शिरोळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजय शिकलगार दीड वर्षापासून गोव्यात गवंडी काम करत होते. ते सव्वीस फेब्रुवारीला गोव्यावरून गावी आले. गावी आल्यावर गेल्या काही दिवसांपासून पत्नी दीपा व दर्शन यांच्यात अनैतिक संबंध असल्याची कुणकुण त्यांना लागली आणि ह्या कारणावरून पती पत्नींमध्ये सतत वाद सुरू होता. अखेर अनैतिक संबंधात पतीचा अडसरा येत असल्याचे पाहून पत्नी व प्रियकर यांनी त्याचा काटा काढण्याचे ठरविले. त्याप्रमाणे सत्तावीस फेब्रुवारीला रात्री संजय शिकलगार यांना घरातून पत्नी दीपा शिकलगार, तिचा प्रियकर दर्शन कांबळे व त्याचा भाऊ व चुलता यांनी त्याला धारणगुत्ती येथील माळरानावर असलेल्या पाण्याच्या टाकीच्या परिसरातील लिंगायत स्मशानभूमीजवळ आणले. त्या ठिकाणी कोयत्याने संजय यांच्या डोक्यात आणि मानेवर सपासप वार करून त्याचा खून करण्यात आला. दरम्यान शिरोळ पोलीस ठाण्यात संजय शिकलगार हे सत्तावीस फेब्रुवारीपासून बेपत्ता असल्याची फिर्याद मंगळवारी दिनांक चार मार्च रोजी अनिल शिकलगार यांनी दिली होती. यामध्ये खून झाल्याचा संशयही व्यक्त केला होता. दरम्यान पत्नी दीपा आणि प्रियकर दर्शन कांबळे यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी केली असता खुनाची धक्कादायक घटना उघडकीस आली. शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड व कर्मचारी प्रियकर दर्शन कांबळे याला धारणगुत्तीमधील लिंगायत स्मशानभूमीत नेले. तेथे मृतदेह पुरलेली जागा शोधली. त्यानंतर तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या उपस्थितीतच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी तो मृतदेह बाहेर काढला. आता पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.